नाशिकमध्ये पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर क्लास चालकाने केला अत्याचार नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथील व बदलापूरचे प्रकरण ताजे असतानाच नाशिकमधील सिडको परिसरात असलेल्या एका खाजगी क्लास चालकाकडून पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली आहे या संदर्भात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणी परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत आहे खाजगी क्लास चालकाने पाचवीत शिकणाऱ्या अल्पोयीन मुलीसोबत फळ्यावर कविता लिहिण्यास सांगत तिच्याशी अंगलट करून लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केल्यामुळे अंबड पोलिसात अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे उपेंद्रनगर येथे खाजगी क्लास आहे संशयित क्लासचा चालक शिक्षक वय बत्तीस याने पाचवी येतेत शिकणाऱ्या अल्पोयीन मुलीस फळ्यावर कविता लिहिण्यास सांगत तिच्या मागे येऊन अंगलट केले सदरबाब मुलीने तिच्या पाल्यांना सांगितल्यानंतर पाल्याच्या फिर्यादीवरून अंबड पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय याबाबत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सविता उंडे काम करीत आहेत <सथा> तर पती पत्नी दोघं नवरा बायको दुर्घटनेला चालवतात तर त्याच्यामध्ये याच्यातला जो शिक्षक आहे कृष्णा उर्फ किरण गजानंद भाग तर याच्यातील बळीत मुलगी दिनांक बावीस साठ दोन रोजी दुपारी साडेतीन ते सहा वाजता ह्या बॅच करता गेली आणि जरी शिक्षक बाकी पाठिंबा चालले गेले तर तिला त्या शिक्षकांनी सांगितलं की तू फळ्यावर पोईम घेऊन दाखव आणि ती पोईम लिहित असताना त्याने पाठिंबा घेऊन त्याला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला तर आणि तिला सांगितलं की हा प्रकार कोणाला सांगू नको आणि ते तुला बघून घेतो नंतर ते दिनांक तेवीस आठला क्लासला जायला त्यांनी नकार दिला आहे की त्याला विश्वासात की की का नाही चालते तर तिने हा प्रकार सांगितलं तर तत्काळ एरियाची मलावर कॉल केला तर आम्ही सदर घटना कळल्यानंतर महिला उपनिरीक्षक मुंडे मॅडम स्थापलेला का आपण तिथं पाठवलं मुलीला आपण विश्वासात घेतला समुद्रेश म्हणजे तक्रार नोंदणी तत्काळ आरोपीला आपण अटक केली तर तिथे आरोग्याला आपण कुठच्या फी सी करता कोर्टामध्ये हजर करायचा तपास साधायला